नमस्कार, जीवन संजीवनी Health या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बऱ्याच जणांनी विचारलं की सर, आम्ही इलायची आणि गरम पाण्याचे माहिती बरीच ऐकलेली आहे, तर इलायची आणि गरम पाणी शरीरासाठी खरंच फायदेशीर असतं का, त्याचे काही साईड इफेक्ट आहेत का? तर हे इलायची आणि त्याच्यानंतर संध्याकाळी इलायची खाऊन जर कोमट पाणी पिलं तर शरीराला फायद्याचं असतं. फक्त त्याचा वापर कसा करायचा आहे ते माहिती पाहिजे, नाहीतर त्याचे साईड इफेक्ट पण जास्त प्रमाणामध्ये होतात. तर या इलायचीचे दोन प्रकार असतात, एक लहान इलायची असते आणि एक मोठी इलायची असते. त्याच्यातली जी लहान इलायची असते, छोटी इलायची असते, तीच खायची असते. मोठी इलायची जी आहे ती मसाल्यामध्ये वापरायची असते. ही पण गोष्ट एक महत्त्वाची आहे. व्हिटॅमिन असतात त्याच्यामध्ये, नियासिन असतं, आयर्न आहे, मॅग्नेशियम आहे. पण जर ही इलायची तुम्ही प्रमाणापेक्षा जास्त जर खाल्ली, म्हणजे औषधी म्हणून जर आपण त्याचा उपयोग केला तर ती फायदेशीर आहे, पण काही जण त्याचा जास्त वापर करतात तर मग हे तुमच्या शरीराला घातक ठरू शकतं. जास्त इलायची जर तुम्ही खाल्ली, म्हणजे दिवसातून तुम्ही दोन इलायची खाऊ शकता, त्याने कुठला साईड इफेक्ट नाही. पण दोन पेक्षा जास्त इलायची जर तुम्ही खात असाल तर तुम्हाला ॲलर्जीचा त्रास होऊ शकतो. मग ती कुठलीही ॲलर्जी असेल, सर्दीची ॲलर्जी असेल, तुमचं अंग खाजवण्याची ॲलर्जी असेल किंवा कुठलीही तुमची ॲलर्जी असेल तर तो ॲलर्जीचा त्रास तुम्हाला होऊ शकतो. आता हे रात्री इलायची खाऊन कोमट दूध पिलं किंवा कोमट दुधामध्ये जर इलायची टाकून पिलं, लैंगिक समस्या आहेत या बऱ्या होतात. पण त्याचबरोबर एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते का त्या अकरा दिवसच तुम्हाला हा उपाय करावा लागतो, जास्त दिवस करू नये. अकरा दिवसापर्यंत हा उपाय करायला पाहिजे आणि अकरा दिवसापर्यंत जर हा उपाय तुम्ही करत असाल तर त्या अकरा दिवसामध्ये तुम्हाला कुठलंही आंबट पदार्थ, तळलेले पदार्थ खायचे नसतात. हे सुद्धा एक महत्त्वाचं काम आहे, ते लक्षात तुम्ही घेतलं पाहिजे. जास्त इलायची जर आता काही जणांना कसं असते, प्रत्येक वेळेस जेवण केलं की एक इलायची खायची, प्रत्येक वेळेस जेवण केलं की एक इलायची खायची. दोन इलायची तुम्ही खाऊ शकता दिवसाला, पण त्यापेक्षा जास्त जर खात असाल तर त्याच्यातलं मॅग्नेशियम असतं इलायचीमध्ये, आणि इलायची ही जास्त प्रमाणामध्ये खाल्ली तर आपले शरीर ती पचवत नाही. आपल्या शरीराला प्रमाणामध्येच इलायची पचते, आणि जास्त प्रमाणामध्ये जर तुम्ही इलायची खाल्ली तर आपल्या शरीराला पचत नाही आणि त्यामुळे तुम्हाला स्टोनचा त्रास होऊ शकतो, म्हणजे मुतखडा, किडनी स्टोन असे त्रास होऊ शकतात. त्याचबरोबर इलायची जी आहे ती इतर औषध चालू असताना खाऊ नये. म्हणजे जर तुम्ही इतर औषध उपचार करत असाल, म्हणजे तो आयुर्वेदिक असेल किंवा तुमचा दवाखान्यातला उपचार सुरू असेल, या वेळेस तुम्ही इलायची खायची नाही, म्हणजे इलायचीचा वापर करायचा नाही. इलायचीचा औषध म्हणून वापर जसं तुम्ही सांगितलं त्या पद्धतीने करू नये, कारण इलायचीचा जर तुम्ही असा वापर केला तर तुमचा जो दुसरा औषध उपचार चालू आहे त्याचा सुद्धा परिणाम होत नाही, म्हणजे त्याचा इफेक्ट शून्य होऊन जातो आणि तुमच्या या पण औषधाचा इफेक्ट जो आहे तो शून्य होऊन जातो. म्हणून इतर औषध चालू असताना याचा वापर करू नये. इलायचीचा जर मर्यादित वापर केला तुम्ही, म्हणजे दिवसाला दोन इलायचीपेक्षा जास्त खायची नाही, मर्यादित जर वापर केला तर यामुळे तुमच्या बऱ्याचशा समस्या ज्या आहेत त्या पूर्णपणे बऱ्या होतात, त्याच्यात काही शंका नाही. तुम्हाला उचकी येत असेल, इलायची तुम्ही तोंडामध्ये धरली तर उचकी तुमची थांबून जाते. तोंडाचे जे आजार आहेत वेगवेगळे, तर माउथ फ्रेशनर म्हणून सुद्धा याचा वापर केला जातो. तोंडाचे जे आजार आहेत ते पण याने बरे होतात. त्याचबरोबर हृदयाची पण रक्षा करतं हे इलायची, फक्त प्रमाणामध्ये खाल्लं पाहिजे. उलटी होत असेल, मळमळ वाटत असेल, इलायची तोंडामध्ये धरली तर आपली ती थांबून जाते. बीपी सुद्धा याने कंट्रोलमध्ये येतो. फक्त याचा वापर तुम्ही अतिशय मर्यादित केला पाहिजे तरच याचे फायदे होतात. इलायचीचा वापर मर्यादित करावा म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास बनवला. व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.